ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आंबेडकरी चळवळीतील सत्याग्रही डी. व्ही. फडतरे विचार मंच सोलापूर व नवसमता युवक क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षारोपण. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आंबेडकरी चळवळीतील सत्याग्रही डी. व्ही. फडतरे विचारमंच सोलापूर व नवसमता युवक क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमे सम्यक क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष अजितभाऊ बनसोडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. याप्रसंगी श्री रुक्मिणी सौदागर, अजित भाऊ बनसोडे, शशिकांत साबळे, आयकर अधिकारी, राष्ट्रीय कर्मचारी संघटनेचे माजी सचिव दिनेश बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते समीर शेख, अब्दुल शेख, रिपब्लिकन युवा मोर्चाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दीपक नेता बनसोडे, प्रकाशांना गायगवळी, गोपाळ सौदागर, भीमराव प्रक्षाळे, पप्पू काळे, पप्पू दोडराव, संतोष कांबळे यांच्या हस्ते डी. व्ही. फडतरे चौक, विजापूर नाका येथे दुभाजकामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कपिल शंके, उपाध्यक्ष विरेश रामपुरे, सचिव इंद्रजित कांबळे, कोषाध्यक्ष यतिराज शंके, सदस्य सिद्धार्थ विशाल फडतरे, अनिल गायकवाड, श्रीकांत कांबळे, धीरज पुकाळे, संदेश कांबळे, राजू कांबळे आदींनी परिश्रम घेतले.